पत्रकार बंधूंनो, मी तुमचे आभार व्यक्त करतो. मला आज या ठिकाणी माझी व्यथा मांडायची आहे. माझं नाव जनार्दन कुंडलिक पाटील, कृषीमित्र आणि वृक्षप्रेमी. आला का लक्षामध्ये? तर माझी स्वतःची मालकीची स्वतःची जमीन सर्वे नंबर 13चा 2 ही या जमिनीवर माझे म्हणजे वास्तव्य होता. मी तिथे राहत होतो. तिथे माझा झोपडा होता आणि ते झोपडा माझा असताना 1995 साली हायकल कंपनी त्या ठिकाणी आली. आल्यानंतर त्या एक कंपाऊंडरचं काम ज्यावेळी सुरू केला तर ते कंपाऊंडरचं काम सुरू करत असताना त्याही त्या जमिनीची मापणी केली. त्या मापणीच्या वेळी मी त्यांना विरोध केला, कडाडून विरोध केला की बाबा ही जागा इकडे माझी आहे, इकडे का तुम्ही मापणी करू नका. पण कंपनीच्या पाठीमागे एक मोठा बल आहे, त्यांना सर्व बाजूने बाजू आहे. मी एक गरीब शेतकरी आहे, मला कोणाची बाजू नाही. तर मी त्यांना विनंती केली तर ते सांगितले नाही, आम्हाला हे म्हणजे करायचं आहे. आणि त्याही जबरदस्तीने कंपाऊंडचं काम करून घेतला. कशाचा? कंपाऊंडचा. त्याला मी विरोध करूनसुद्धा. आणि कंपाऊंडचं काम केल्यानंतर मला त्याही सांगितलं की तुम्ही स्वतः सर्वे आणून तुमची जागा सिद्ध करा. 15/4/1996 रोजी मी त्यांना प्रत्यक्षामध्ये भेटून मी सर्वेला अर्ज दिला. सर्वेवाले जाऊन माणसांना भेटून त्याही त्याला विलंब लावा, कसा म्हणजे सर्वेला विलंब लागेल असं म्हणून ते त्याहून त्यांनाही भेटायचे आणि ते सर्वे कॅन्सल करायचे. ज्या ज्यावेळी सर्वे आला त्यावेळी ते हजर राहायचे नाहीत, त्यावेळी ते हजर राहायचे नाहीत. मग 98 सालामध्ये सर्वे झाला हायकल कंपनीचा आणि सर्वे झाल्यानंतर त्यांना ती माझी जमीन आहे हे सिद्ध झालं. आणि त्या जमिनीमध्ये त्याही हायकल कंपनीने 1789 चौरस मीटर ही जागा त्यांच्यामध्ये 17 गुंठाच्या पलीकडे जागा माझी त्याही म्हणजे घेतली जबरदस्तीने. पण माझा त्याला पूर्णपणे विरोध होता आणि आतापर्यंत त्याला माझा विरोधच राहील. आणि मी त्यांना सांगितलं घेऊन, नंतर त्याही ते ज्यावेळी काम सुरू केलं त्यावेळी त्याही रात्री पोखरण वगैरे आणून ती झाडं कधी म्हणजे गायब केली पत्ता लागला नाही. त्याही माझी आंब्याची 6 झाडं आणि सागाची 13 झाडं त्यावेळी तोडली. तर मी त्यावेळी मामलेदारांकडे स्वतः अर्ज केला की एवढी माझी झाडं तोडलं, तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करा. पण मामलेदारही त्यावेळी स्वतः टालाटाल केली. ते काय त्या ठिकाणी जागेवरती स्वतः बघून ते काय गेलेले नाहीत, कारण याही त्यांना सांगितलं की तुम्ही येऊ नका असा त्यांचा काय असेल. त्यानंतर 2011 साली परत सर्कल ज्यावेळी मोजणी करण्याकरता आला तेव्हा त्याही परत झाडं तोडले, त्यांच्या निदर्शनामध्ये आली असं त्याही त्याच्यामध्ये म्हणजे लिखाण केलेलं आहे कुणी सर्कल ऑफिसरांनी. आणि त्याही झाडं तोडल्यानंतर मग प्रत्येक वेळी ते आमच्या वकिलाला भेटायचे. हायकोर्टाचा निर्णय माझ्या बाजून झाला, अलिबाग कोर्टाचा निर्णय माझ्या बाजून झाला आणि पनवेल कोर्टाचा निर्णय माझ्या बाजून झाला. जागा माझी असल्या कारणाने त्यांना ते काही कुठे या मिळालं नाही.
मग मी त्यांना सांगितलं की मला माझी जागा पाहिजे. अगोदर तर आमच्या जागा घेऊन आम्हाला भूमिहीन केल्यात, आम्ही भूमिपुत्र सांगायला राहिलो होतो आता शिल्लक, आम्हाला भूमिहीन केल्यात. आणि ते प्रत्येक आपण ही प्रोसिजरप्रमाणे त्यांचं काहीच नव्हतं. त्यांच्या लक्षात येऊन ज्यावेळी ज्यावेळी मापणी झाली 15/4/96च्या नंतर, म्हणजे ज्यावेळी अगोदर त्याही मापणी त्याही ज्यावेळी केली तेव्हा त्यांचे 2 सर्वेअर जागेवर होते. MIDCचा कर्डक म्हणून होते आणि हायकलचा कदम म्हणून होते. त्याही त्यांच्या निदर्शनात असं आणून दिलं की जागा आपली नाही, पण मोहाच्या पोटी एक गरीब शेतकरी आहे या नात्याने त्याही त्या जागा त्यांना त्याही खून केली का तुम्ही गप राहा, इशारा केला त्याही का तुम्ही गप्प राहा. मग ते बिचारे त्यांचे नोकर असल्या कारणाने त्यांना बोलता आला नाही. पण मी सुद्धा मापणी करून दिल्यानंतरसुद्धा ते बोलले ही जागा आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. आणि त्यांचे नंतर मग ते त्यांच्या साहेबांच्या आमच्या वकिलांनी त्यांना म्हणजे नोटीस पाठवली. नोटीसमध्ये त्यांना आमची जागा खाली करून द्या. त्यानंतर हीच केस आमची ज्या टायमाला हायकोर्टामध्ये गेली तेव्हा श्रीनिवासनला सांगितलं की झाडांची तुम्हाला शिक्षा भोगायला लागेल, एवढी तुम्ही झाडं तोडल्यात याची तुम्हाला शिक्षा भोगायला लागेल आणि त्याला शेतकऱ्याला घनफुटाप्रमाणे तुम्हाला पैसे द्यावे लागतील. तेव्हा त्यांनी त्या भीतीच्या पोटी तिथे तो हो बोलला. परत त्यांनी म्हणजे कोर्टालाही दगा दिला आणि कोर्टाचा त्यांना म्हणजे हुकूम असताना कोणत्याही प्रकारचं काम करू नये, तर त्याही सगळे त्या वस्तू ज्या ठिकाणी होत्या त्या तुमच्या निदर्शनात तुम्ही आणून दिलेल्या आहेत, त्या फोटो दाखवलेत, ते जागा आता त्या जागेवर त्या वस्तू नाहीत, त्या त्याही वस्तू लंपास केल्याने तिथे त्याही बांधकाम केला, तिथे ETP plan आहे, आला का लक्षामध्ये. तर त्याही ती जागा म्हणजे अनधिकृत वापर त्यांचा चालू आहे आणि त्यांना हुकूम असताना त्याही हे पण त्यांच्या वकिलाही मान्य केलेलं आहे का आमचं म्हणजे आम्हाला म्हणजे काय म्हणतात त्याला, तुमच्या जागेमध्ये आम्ही अतिक्रमण केलं आहे, अतिक्रमण त्याही मान्य केलेलं आहे. कोणी दोन्ही त्यांच्या वकिलाही अतिक्रमण मान्य केलं आहे आणि अतिक्रमण मान्य झाल्यामुळे त्यांना कोर्टाने 10,000 रुपये दंड केला आहे. आणि माझी त्याही भरपूर दिशाभूल केली, माझ्या वकिलाला ते हाताखाली घेतला आणि हायकोर्टाने त्यांच्या टायमाला त्यांना निरोप म्हणजे त्यांना निर्णय दिला. त्यावेळी हायकोर्टाने त्यांना सांगितलं की यांना एवढे तुम्हाला पैसे द्यावे लागतील, तर त्यावेळी ते त्या ठिकाणी हो बोलले, पण त्याही पैसे दिले नाही. ते असे होच म्हणतात, तुम्ही आम्ही गेले का प्रत्येकाला हो म्हणतात, पण देण्याची त्यांची काही म्हणजे नियत नाही, ते दुसऱ्याचा आसरा घेतात. आता आज वास्तविक मला थोडक्यात असं बोलत आहे, MIDCचा ना माझा कोणत्याही प्रकारचा वास्ता नाही, माझा उतारा क्लिअर कट आहे. मला MIDCला जमीन द्यायची नाही, मला जी MIDCने कायदेशीर अगोदर आमच्या जमिनी घेऊन आम्हाला भूमिहीन केलेल्या आहेत आणि त्या टायमाला MIDCचे मुख्य साहेब पिंपळेकर साहेब त्याही स्वतः सांगितला का ही जमीन पाटलांची, त्यांची जमीन तुम्ही आता बांधकाम न करायच्या अगोदर त्यांना परत करा.
नाईक साहेब होते, नाईक साहेबांनी सांगितला. त्याच्यानंतर धारप साहेब area manager Mahape, area manager Mahape याही त्यांना सांगितला की त्यांची जमीन त्यांना परत करा. मला त्याही बोलून सांगितला, पाटील जमीन तुमचीच आहे असं त्याही मला एक लेटरसुद्धा दिलेला आहे. तो लेटर तुमच्या निदर्शनात मी आणून दिलेला आहे. आणि मला आता असं म्हणायचं आहे का आज आपलं सरकार काय सांगतो का हा सरकार शेतकऱ्यांचा आहे, खरंच शेतकऱ्यांचा आहे का याच्यावरून आपल्या लक्षामध्ये येतो का एका सामान्य माणसाचं आज 71 वर्षे वय आहे आणि न्यायाला 30 वर्षे लागली, तर एवढी जर न्यायाला विलंब होत असेल तर तो न्याय तरी कसला? म्हणून मी एक कृषी मित्र आणि वृक्षप्रेमी आहे. मला काय म्हणायचं आहे, माझ्या झाडांची त्यांना योग्य ती शिक्षा व्हावी, कारण शेवंगाच्या झाडाचीसुद्धा शिक्षा होतो. आला का लक्षात? शेवंगाचं झाड जरी बिनापरवाना तोडला स्वतःचा असला तरी त्याला शिक्षा होतो. या इथं सागाची झाडं तोडलेली आहेत, यांना का शिक्षा होऊ नये असं माझं मत आहे. आणि एवढं त्यांना म्हणजे शिक्षा व्हायला पाहिजे. कोणाला कंपनीचे जे आहेत मालक, मूल मालक, त्याला अटक करावा. आणि MIDCचं कोणी त्यांना परवानगी दिली असेल त्यालासुद्धा अटक करायला काय हरकत नाही, कारण का ते एवढे काय अज्ञान नाहीत का जमीन न मापताना दिलं. ज्या त्यांच्या एवढं निदर्शनात कसं येत नाही त्यांना, त्या ज्यावेळी मापणी केली भले MIDCच्या निदर्शनामध्ये नसेल आली, हायकलच्या आली होती ना, हायकलनी सांगितलं ना, मग त्याही दोघाही संगम मताने हा पाप केलेला आहे. आणि या पाप त्यांना 30 वर्षे दिलं, अजून किती वर्षे दिलं ते आम्हाला सांगता येणार नाही. पण मला एकच म्हणायचं आहे का शेतकऱ्यांना सरकार सांगतात वरचे अधिकारी, त्यामुळे मी एकनाथ खडसे महसूल मंत्री, बाळासाहेब थोरात याही त्यांना पत्रक पाठवलेले आहेत की त्यांची जमीन मूळ शेतकऱ्याची जमीन त्यांना त्यांची भरपाई देऊन त्यांना परत करा. पण त्यांच्या पण याला ते म्हणजे या पहिला आणि इथे आपले मामलेदाराला पण त्याही लेटर दिलेलं आहे, कलेक्टरला लेटर दिलेलं आहे, प्रांतला लेटर दिलं आहे. वारंवार मी प्रांतांना लेटर देतो. आता मुंडके साहेब होते, मुंडके साहेब त्यांना 2 लेटर पाठवले, ते हजर राहिले नाहीत. कोण? MIDC. आणि एवढी त्यांना म्हणजे काय म्हणतं मस्ती आहे. आणि आता तिसऱ्यांदा त्याही लेटर पाठवणार आहेत. कोण? चांडक साहेब. आता चांडक साहेब आहेत, चांडक साहेबांना मी भेटलो तर ते काय सांगतात, आमचं प्रोसिजर बरोबर आहे, ते कागदपत्र आणतात खोटी नाटी ना, काही काय सांगतात इथून परवाना काढला तिथून, ते त्यांच्या परवान्याला काही अर्थ नाही. कारण का तर जमीन शेतकऱ्याची आहे. आणि का आपल्या सुप्रीम कोर्टाचा असा निर्णय आहे की शेतकऱ्याची जमीन जबरदस्तीने घेता येत नाही, हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. आणि मी वृक्षप्रेमी आहे, माझ्याकडे किती झाडं आहेत ती प्रत्यक्ष येऊन माझ्या जागेवर जर तुम्ही बघितली तर तुम्ही मला खरंच हा वृक्षप्रेमीच माणूस आहे. मला झाडं तोडलं अतिशय दुःख झाला, 2 दिवस माझं कुटुंब आम्ही जेवण केला नाही. कारण का झाड हा माणसाचा एवढा चांगला आहे की प्राणवायू आपल्याला देतो. आज त्याही एवढी झाडं तोडून आमच्या गावाच्या लोकांची तब्येत बिघडली, कारण का प्राणवायू त्याही नाहीसा केला. आला का? पशुपक्ष्यांची त्याच्यावर घरटं होती, ती घरटे नाहीशी झाली, त्याच्यात किरकोळ काही झाडं होती त्याची नोंद नसेल, समजलं का? पण ज्यांची नोंद आहे ते तरी मान्य करायला पाहिजे होतं, त्यांची नोंद आहे तर ते. आणि आता परत पुन्हा झाडं झालेली आमची 2011 साली त्याही परत तोडली, हे स्वतः त्याही सर्कल साहेबांनी सांगितलं आहे. म्हणून असा त्यांचा जो अन्याय, वाढता अन्याय आहे, या अन्यायाला कोणीतरी वाचा फोडावी अशी माझी नम्र विनंती आहे. आणि मला एकच म्हणायचं आहे की त्यांना ताबडतोब हे सगळ्या चॅनलला हे दाखवून हायकल कंपनीचं. फक्त मला हायकललाच पकडायचं आहे, कारण MIDCने त्यांना सांगितलेला होता काही जमीन पाटलांची आहे आणि त्यांना एवढं समजत नाही, अशी माणसं त्यांच्याकडे आहेत का?
याच्या पहिले कुठल्या चॅनलला तुम्ही प्रतिक्रिया दिली का?
हो, प्रतिक्रिया दिलेली आहे.
कुठल्या चॅनल?
मोठ्याला झी TVला दिली होती, परत सह्याद्रीला दिली होती. म्हणजे ज्यावेळी मी यामध्ये होतो ना, आझाद मैदानामध्ये उपोषण केला त्या टायमाला तिथे प्रत्येक ठिकाणी दिले आणि इथे पण आपल्या पनवेलला पण दिलेली होती.
प्रतिक्रिया
हां, प्रतिक्रिया दिलेली आहेत.
आता तुमचं कंपनीकडे काय मागणं आहे?
मला एकच माझी एकच अशी इच्छा आहे का आता मला 71 वर्ष वय झालेलं आहे, तर मला काय आम्ही म्हणजे भूमिहीन झालेली माणसं, तर मला काय म्हणणं, माझी मला भूमी जरी परत मिळाली तरी मला भरपूर होईल, पण मला ती भूमी माझी परत त्याही न्यायाने त्यांच्या खर्चाने काढून मला द्यावी.
सरकारकडे काय मागणं आहे तुमचं?
कोणत्याही प्रकारचं 139 कलम लावून शान त्याही त्यांचे यांनी काढून द्यावी कुणी हायकल कंपनीनी. आणि माझा झालेली नुकसान भरपाई, माझी मानसिक हानी, शारीरिक आणि आर्थिक हानी जी झालेली आहे ती सांगासारखी नाही. कारण आज 71 30 वर्षे मनुष्य ज्या अर्थी लढतो तर आज माणसाला म्हणजे काय लागतो हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. कोणत्याही सरकारी अधिकाऱ्याकडे आपण जा, साधा उतारा काढायचा असेल 2 रुपये सांगायलाच आहेत, मी पुढे नाही काय बोलत, 2 रुपये सांगायला, 2 रुपयाने कोणती गोष्ट मिळत नाही. आणि त्यांना स्वतः सरकारने सांगितलं आहे, त्यांना स्वतः सोनावणे साहेब अलिबाग म्हणजे जिल्हाधिकारी, त्याहीसुद्धा त्यांना समज घातली, प्रांत ऑफिसरांनी त्यांना समज घातली आहे, त्यांना प्रत्येक माणसाने समज घातलं आहे, खासदार आमदारहीसुद्धा त्यांना समजत घालून प्रत्येक समजला त्याही दुर्लक्ष करून ते आनंदाने उपभोग भोगीत आहेत आणि मला दुःखाच्या खाईत टाकलेलं आहे. तर मला काय यामध्ये म्हणायचं आहे की मला म्हणजे लवकरात लवकर न्याय मिळावा. तेही जर तुम्हाला जरी सांगितला, कदाचित ते सांगण्यामध्ये पटायत आहेत का आम्ही शेतकरीच मानायला तयार नाही, याचा अर्थ ते किती खोटे बोलतात त्याच्या बोलण्यावरून आपल्या लक्षात यायला पाहिजे. कारण ते काय बोलतात का आम्ही तुम्ही मानायला तयार, मग शेतकऱ्याकडे तुम्ही बसले कधी, शेतकऱ्याचे नावं तुम्ही चेक पाठवला कधी?
मामा, आता या सगळ्या प्रकरणावरती आम्ही कंपनीशी चर्चा करायचा प्रयत्न केला, परंतु कंपनीने कुठल्याही प्रकारची आमच्यासोबत चर्चा केली नाही.
हां,
परंतु आमच्याकडे अशी माहिती आहे की कंपनीचं असं म्हणणं आहे की आम्ही संबंधित शेतकऱ्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला. आता जमीन जी आहे ती आमच्या कंपनीच्या आतमध्ये आहे आणि ती जमीन आम्ही सुरक्षेच्या कारणास्तव शेतकऱ्यांना परत देऊ शकत नाही.
हां,
त्या बदल्यामध्ये त्या जमिनीचा जो काही मोबदला असेल तो आम्ही द्यायला तयार आहे, परंतु संबंधित शेतकरी त्या जमिनीच्या बदल्यामध्ये मोबदला न घेता ती जमीनच मला हवी आहे अशा प्रकारची हट्ट मागणी ते करत आहेत. असं
असा प्रकार नाही. बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात, जेवण निवांत कोण झाले, ते फक्त बोलण्यामध्ये पटत आहेत, समजलं का? ते असे बोलतात, वास्तविक त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होता का आज MIDCचा स्क्वेअर फूटला काय भाडं आहे, ती जमीन वापरतात, भूभाड्याने वापरतात. जो MIDCचा भाडा आहे तो MIDCचा भाडा असेल, पण माझा स्वतः वैयक्तिक भाडा आहे. माझं काय म्हणणं आहे, प्रत्येक 3 वर्षाने कायदा पलटतो, प्रत्येक 3 वर्षाने भाडं वाढतो. तर मी त्यांना सांगितलं की मला एका म्हणजे स्क्वेअर फूटला 1 रुपया भाडा पाहिजे होता, कधी 1996पासून, तो 3 वर्षाकरता. त्याच्यानंतर मी त्यांना 3 रुपये लिहिले. आता मला 5 रुपयेप्रमाणे स्क्वेअर फूटप्रमाणे भाडा जर माझ्या जागेचा त्याही दिला, संपूर्ण माझा भाडा आणि घनफुटाप्रमाणे माझ्या जमिनीची झालेली हानी कोणती झाडांची, ती त्याही द्यावी, नाही तर त्याही कारावास भोगावं सुखाने. आज माझी झाडं त्याही तोडलेली आहेत ना.
म्हणजे समजा उद्या कंपनी जर त्या जमिनीच्या बदल्यामध्ये तुम्हाला जर मोबदला द्यायला तयार असेल तर तुम्ही ते घ्याल का?
अहो त्याही कोर्टाला फसवलं आहे. तो श्रीनिवासन आहे ना, त्यांनी स्वतः कोर्टासमोर हो मान्य करून शान त्याही संगम मताने आमच्या वकिलाला त्याही हाताखाली घेतला.
कोर्टामध्ये कधी मान्य झाले?
हां, ते माझ्याकडे आहे कागद, 208च्या कालावधीमध्ये आहे माझ्याकडे तो कागद. पण ते काय माहिती आहे का, त्याही नंतर त्यांना कवर केला, कोर्टाने त्यांना द्यायला सांगितले पैसे. ते नंतर मी माझ्या वकिलाला फोन केला, तो वकील करतो ठीक आहे. मग नंतर आमचा वकील आणि ते संगम मताने याला दुसरा फाटा फोडला त्याही. मग त्याही त्यांना असा फाटा फोडला का आपण असं याला एवढे पैसे देण्यापेक्षा एखाद्या शेतकऱ्याला आपण अजून याला तारंगण जर ठेवला तर मग आपल्याला काहीतरी फायदा होईल, अशी त्यांची त्यांना कुटीर बुद्धी त्यांना आठवली त्या काळी. आणि तो वकीलसुद्धा माझा ना 6 महिन्यातच मेला. मी त्याला बोललो मी वारकरी माणूस आहे, माझ्याशी काही खोटा बोलू नको. बिचारा 6 महिन्यातच तो मेला. मी आणि हे स्वतः मी न्यायाधीशासमोर सांगितला, त्यावेळी त्यांचे वकील पण हजर होते.
मामा, आता या ठिकाणी स्थानिक प्रतिनिधी जे आहेत त्यांच्याशी आपण जाऊन चर्चा करायचा प्रयत्न केलात का? किंवा स्थानिक पोलीस स्टेशन आहे त्यांच्याकडे जाऊन तुम्ही तक्रार दाखल केली का?
हो, पोलीस स्टेशनला मी स्वतः तक्रार दाखल केलेली आहे. पोलीस स्टेशनला मी त्यांना स्वतः घेऊन पण गेलो. एखाद्या गरिबांनी जर मी त्यांना सांगितला, एखाद्या गरिबाने जर डफरी टाकली तर अतिक्रमणाखाली तुमचा लगेच अतिक्रमण खातं जाऊन लगेच उडवतो. आणि तुम्हाला मी वारंवार विनंती करतो, तुम्हाला लेटर पाठवतो, तरी तुम्ही ते का काढत नाही? याचा अर्थ काय त्यांच्यावर पण कोणाचा तरी दबाव असेल. सगळेच का अधिकारी सारखे नसतात, पण त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव असेल. हा दबाव कुठं आहे तो शोधून काढायला पाहिजे.
तुम्ही कधी पोलीस स्टेशनला तक्रार केली?
हो, मागे केली, 2021 सालाला केली आहे.
2021 साली तुम्ही तक्रार केली.
हो. हो.
तुमच्याकडे काही आहे तक्रार केली?
हो, आहे तक्रार, मी त्यांना स्वतः भेटू शकतो. मामलेदारकडे पण तक्रारी केलेल्या आहेत. आणि महानगरपालिकेला खारघरला ना महानगरपालिकेला जाऊन अतिक्रमण काढण्यासाठी मी ज्या तक्रार केली त्या टायमाला त्या अधिकाऱ्याला ते 2 तास बाहेर बसवला होता, कंपनीने आतमध्ये घेतला नाही.
अच्छा, अतिक्रमण करण्यासाठी आलेल्या कंपनीने बाहेर ठेवलं का?
हा, काढायला आलेले ते काढायला गेले, त्यांना 2 बाजूला बसवला. त्यांच्याकडे एकच फक्त कारण आहे का आमच्या कोर्टामध्ये केस चालू आहे, एवढंच फक्त कारण आहे, दुसरा कारण नाही.
कधीपासून ती केस चालू आहे असे सांगतात तुम्हाला?
तरी म्हणजे 2000पासून ती केस चालू झाली. म्हणजे पहिल्या सुरुवातीला जेव्हा 1996पासून ज्या टायमाला झाला त्या टायमाला त्याही मला काय सांगितलं, आज ना उद्या आपण हे मिटून टाकू, तुमची माणसं कामाला घेऊ, लोकांचे आणि मी पण थोडासा असा विचार केला, माझ्या गावातले 10-20 लोकं कामाला आहेत, आपल्यामुळे याच्यामध्ये या नको. एक मी वारकरी माणूस आहे, दया आपल्याला आपल्या हृदयामध्ये आहे, पण त्या दयेचा त्याही उलटाच फायदा घेतला.
आणि कोर्टामध्ये तुमच्या केसचं स्टेटस काय आहे सध्या?
माझा हल्ली कोर्ट स्टेटस असा आहे माझ्या का मी 50 कोटी त्यांच्यावर दावा टाकलेला आहे. जमीन माझा आता क्लिअर कट उतारा तुम्हाला मी दाखवलेला आहे, माझा क्लिअर कट उताराच आहे आणि एवढे वर्षाची मला भरपाई म्हणून 50 कोटी रुपये त्याही द्यावेत असं माझं मत आहे. आणि नंतर जर त्यांना जमीन खरेदी करायची असेल तर मी त्यांच्यावर विश्वास ठेवूच कसा? त्याही जर मला भरपाई जर दिली तर माझा कुठे थोडा विश्वास तयार होईल. आला का लक्षामध्ये? ते भरपाई द्यायला तयार नाहीत. आज साधारण जर घाटावर पीक गेला तर शेतकरी आत्महत्या करतो. मी काय करायचं तर त्याही सांगावं ना कोणी पण.
आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्राचं अधिवेशन चालू आहे, 26 तारखेपर्यंत अधिवेशन सुरू आहे. आपण राज्यातल्या जनतेला आणि सरकारला काय सांगू इच्छिता?
मी त्यांना असे असे विनंती करतो की आज अधिवेशनामध्ये हा विषय घेऊन, म्हणजे त्याला कोणता म्हणतात प्रश्न, तारांकित प्रश्न म्हणतात का? हा तारांकित प्रश्न घेऊन माझ्या गावातले खासदार आमदार इथे आहेतच, त्याही तो प्रश्न ताबडतोब मांडून लवडी सोडून न्याय निवारा करावा. का आमच्या शेतकऱ्यांवर त्यांचा नाव होईल का? आमच्या शेतकऱ्यावर अन्याय, आज 30 वर्षे अन्याय आहे, ही लहानशेपत बातमी आहे. शेतकऱ्यांनी सरकार सांगायचं कसा? किंवा आता तुम्ही म्हणता शेतकरी सुखी तर जग सुखी.
या संदर्भात तुम्ही स्थानिक आमदार प्रशांतदादा ठाकूरला
हा, प्रशांत ठाकूरला भेटलो, खासदार राम ठाकूर यांना भेटलो, बाळा पाटील यांना भेटलो मी. त्यांना नाही भेटलो असं नाही, प्रत्येकाला मी भेटलो. त्याही त्यांच्या प्रतिक्रिया त्यांना व्यक्त केल्या असतील. कोणाला? हायकल कंपनीला. पण हायकल कंपनी त्यांना जुमानाला तयार नाही.
ठीक.
आमच्या गावातले राम पाटील म्हणजे माजी सरपंच, आमच्या गावातले राम पाटील हे माझ्या पाठी बरोबर होते. त्या टायमाला आम्ही मामलेदाराला भेटून म्हणून व्यथा सांगितली. राम पाटलाही त्यांची बरीच समज काढली का ही जमीन त्यांची आहे आणि एकच नाव असल्या कारणाने त्याही ते बरेच प्रकार केला, पण ते प्रकारात त्यांना म्हणजे यश आलं नाही. कोणाला? कंपनीला. म्हणजे ते खोटेपणा त्याही करण्याचं प्रकरण केला.
तुम्ही पोलीस स्टेशनला लेखी तक्रार दिलेली?
हां, लेखी लेखी आहे.
मग तुमची केस FIR झालेली आहे?
आता त्याही केले का नाही केले ते आपल्याला काय सर्वसामान्य माणसाला समजेल.
पोलीस स्टेशनला गेलता?
मी पोलीस स्टेशनला जातो मी, आणि आतापासून माझी याची इच्छा आहे, आला का लक्षामध्ये, ते काय करायचं ते त्यांना, सामान्य माणसाला न्याय ना याचा अर्थ.